जावली तालुक्यात अनपेक्षितरित्या आरक्षण जाहीर झाल्याने सर्वच मातब्बर इच्छुकांची जिल्हा परिषदेवर जाण्याची संधी हुकली आहे. मात्र अनेकांनी कुणबी दाखले मिळवल्याने आता जिल्हा परिषदेत जायचं असेल तर कुणबी कार्ड पुढे करून अनेक जण इच्छुक राहतील अशी राजकीय परिस्थिती आरक्षणाने निर्माण झाली आहे. तर पंचायत समिती सभापती पद हे खुल्या प्रवर्गासाठी राखीव असल्याने खर्शी बारामुरे व कुडाळ गणातील उमेदवार या पदासाठी दावेदार ठरतील. त्यामुळे या गणातून उमेदवारीसाठी रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. तालुक्यातील कुडाळ जिल्हा परिषद गट हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी राखीव झाल्याने प्रतापगड कारखाना संचालिका शोभा बारटक्के, जयश्री गिरी यांच्यासह अनेक इच्छुकांनी कुणबी दाखले मिळवल्याने तेही आता आपल्या पत्नीसाठी सरसावणार आहेत. या गटांतर्गत येणारा कुडाळ गण सर्वसाधारण पुरुष झाला असल्याने माजी उपसभापती सौरभ शिंदे, मालोजी शिंदे, राजेंद्र शिंदे अशी दिग्गज मंडळी इच्छुकांच्या यादीत असणार आहेत. आंबेघर तर्फ केळघर गण इतर मागास प्रवर्गासाठी राखीव झाल्याने सागर धनावडे यांना पंचायत समितीत जाण्यास अडचण निर्माण झाली आहे. या गणातही अनेकांनी कुणबी दाखले काढलेले आहेत. त्यामुळे इतर मागास प्रवर्गातील महिला की कुणबी प्रमाणपत्र मिळवलेल्या महिलेचा विचार होणार हे आगामी काळात दिसणार आहे. या गटांतर्गत येणाऱ्या मसवे गणातून भाजप मंडल अध्यक्ष संदीप परामणे, विकास धोंडे हे आपल्या पत्नीसाठी आग्रही राहतील. तर खर्शी बारामुरे गणातून माजी उपसभापती हनुमंतराव पार्टे, माजी पंचायत समिती सदस्य विष्णुपंत गोळे यांचे चिरंजीव सुशील गोळे, हातगेघरचे राजू गोळे अशी दिग्गज मंडळी या गणातून इच्छुक राहतील. कुसुंबी जिल्हा परिषद गट खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी राखीव झाल्याने ज्ञानदेव रांजणे यांच्या सुविद्य पत्नी अर्चना रांजणे प्रबळ दावेदार असणार आहेत. तसेच अमित कदम देखील शीतल कदम यांना मैदानात उतरवण्याच्या तयारीत राहतील. या गटातील कुसुंबी गण खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी राखीव झाल्याने कुसुंबी गावचे सरपंच मारुती चिकणे तसेच साधू चिकणे, रवींद्र शेलार हे आपल्या पत्नींना मैदानात उतरवतील अशी शक्यता आहे. मसवे गट राखीव झाल्याने अनेक इच्छुकांची कोंडी. सायगाव गण सर्वसाधारण महिला राखीव झाला आहे. त्यामुळे इंद्रजित भिलार, मच्छिंद्र मुळीक आपल्या पत्नीसाठी आग्रही राहतील. वसंतराव मानकुमरे यांचा मसवे गट हा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव झाल्याने त्यांची मोठी कोंडी झाली आहे. प्रबळ उमेदवार त्यांना आता या ठिकाणी शोधावा लागणार आहे. तसेच या गटातही अनेकांनी कुणबी दाखले काढलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यापैकी देखील इच्छुक राहतील असे चित्र आहे. राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे देखील या गटातून उमेदवार देण्याच्या तयारीत राहणार आहेत. न्यूज मराठी लाईव्हसाठी श्री विलास दरेकर, मेढा, तालुका जावली.